श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आलेली आहे वैकुंठ चतुर्दशी. आता ही वैकुंठ चतुर्दशी म्हणजे नक्की काय, या दिवशी नक्की कशासाठी पूजा करायची असते, ही पूजा कशी करायची, कशासाठी ही आपण साजरी करतो, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. तर सध्या कार्तिक महिना चालू आहे आणि कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये या चतुर्दशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि शिव यांची एकत्र पूजा करायची आहे. या दिवशी भगवान शिव आणि विष्णू यांची एकत्र पूजा का करायची, तर या दिवशी हा एकच दिवस आहे, वर्षभरामध्ये हा एकच दिवस आहे की ज्या दिवशी भगवान विष्णू आणि शिव, भगवान शिवशंकर, भगवान भोलेनाथ यांची गळाभेट होत असते. हे एकमेकांना भेटत असतात आणि म्हणून हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण ही वैकुंठ चतुर्दशी कशी साजरी करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, <clears throat> चातुर्मासातील कार्तिक मासामध्ये हरहरेश्वर भेट किंवा मग हरिहर भेट हा जो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि तो दिवस कोणता, तर उद्याचा म्हणजेच वैकुंठ चतुर्दशीचा. चातुर्मासामध्ये विष्णू शेषावर झोपी जातात, तेव्हा त्या काळामध्ये विश्वाचा कारभार कोण सांभाळतं, तर आपले भगवान शंकर सांभाळत असतात. मग वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी शंकर विष्णूकडे येऊन त्यांना कारभार सोपवतात आणि स्वतः कैलास पर्वतावरती तपस्येसाठी पुन्हा जातात. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकरांची भेट होते. म्हणून धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती या दिवशी भगवान शिव आणि विष्णूची एकत्रित पूजा करतो, विधिवत पूजा करतो, त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो, त्या व्यक्तीला वैकुंठामध्ये जागा मिळते. आणि म्हणून आपण ही हरिहर भेट जी आहे ती सर्वांनीच साजरी करायची आहे. भगवान विष्णूंना नक्की काय अर्पण करायचं आणि भगवान शिवशंकरांना नक्की काय अर्पण करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे, तर ते पुढे बघूया. ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सर्व दुःख आहेत, खूप दुःख आहे, खूप त्रास आहे, तर अशा व्यक्तींनी या दिवशी नक्की पूजा करायची आहे भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांची. या दिवशी जर आपण पूजा केली तर आपले दुःख दूर होतात. त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये काही अशुभ प्रभाव असतील तर ते अशुभ प्रभावसुद्धा दूर होतात. तर उद्या म्हणजे 14 नोव्हेंबरला सकाळी 9:43 चतुर्दशी तिथी सुरू होणार आहे आणि 15 नोव्हेंबरला सकाळी 6:19 ही चतुर्दशी तिथी संपणार आहे. तर आपण 14 नोव्हेंबरलाच ही चतुर्दशी तिथी जी आहे ती साजरी करणार आहोत. तर आपण नक्की कधी ही पूजा करायची आहे, वैकुंठ चतुर्दशीची पूजा कधी करायची, तर बघा 14 नोव्हेंबरला रात्री 11 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला ही पूजा जी आहे ती करायची आहे. तर आपल्याला 12 वाजून 32 मिनिटांपर्यंत ही पूजा आपण करू शकतो. रात्री आपण याच वेळेमध्ये जर पूजा केली तर या उपासनेचं फळ जे आहे ते आपल्याला दुपटीने तिपटीने मिळतं. ही वैकुंठ भेट जी आहे ती नक्की किती वाजता होते किंवा किती वाजता केली पाहिजे, आपण किती वाजता पूजा केली पाहिजे, तर ही पूजा आपण रात्री 12 वाजता केली पाहिजे. पण जर तुम्हाला शक्य नसेल, अगदीच 12 वाजेपर्यंत जागं राहणं शक्य नसेल तर तुम्ही 11 11:30 या दरम्यान केली तरीसुद्धा चालेल, आपापल्या वेळेनुसार. पण शक्यतो जर तुम्हाला शक्य असेल तर रात्री 12 वाजता हे नक्की करायचं आहे. पूजा मांडायची आहे. भगवान शिवशंकरांच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्याच घरामध्ये शिवलिंग असतं, तर शिवलिंगाची पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती असेल तर <clears throat> त्या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. एकत्रित एका एका पाटावरती आपल्याला त्यांना मांडायचं आहे, त्यांना धूपदीप दाखवायचा आहे, दिवा लावायचा आहे. आणि या दिवशी आपल्या सर्वांनाच एक विशेष गोष्ट करायची आहे. तर ही विशेष गोष्ट कोणती आहे, तर बघा भगवान विष्णूंना आपल्याला या दिवशी बेलपत्र अर्पण करायचं आहे. लक्षात घ्या, आपण भगवान विष्णूंना या दिवशी बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि भगवान भोलेनाथांना या दिवशी तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आपण वर्षभरामध्ये कधीही भगवान विष्णूंना म्हणजे भगवान भोलेनाथांना म्हणजे शिवलिंगावरती आपण कधीही तुळशीपत्र अर्पण करतो का, तर नाही. पण हा एकच दिवस आहे की ज्या दिवशी भगवान विष्णू शिवशंकरांना तुळशीपत्र देतात आणि म्हणून आपण सुद्धा शिवलिंगावरती त्या दिवशी म्हणजे वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हा एकच दिवस आहे की या दिवशी आपण तुळशीपत्र अर्पण करू शकतो. तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे, विष्णूंची पत्नी म्हणून ओळखली जाते. तर भगवान भोलेनाथ जे आहेत त्यांना तुळशीपत्र आपण कधीच अर्पण करत नाही, पण हा एक दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी तुम्ही तुळशीपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि बेलपत्र जे आहे ते आपल्याला भगवान विष्णूंसमोर ठेवायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी कोणती सेवा करायची असा प्रत्येकाला प्रश्न असेल तर या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. आपण बेलपत्र जसे समर्पित करतो त्याच पद्धतीने तुळशीपत्रसुद्धा भगवान विष्णूंना आपल्याला समर्पित करायचे आहे आणि विष्णू सहस्रनाम म्हणायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्रनाम इतक्या रात्री म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा मग 108 वेळा जप जो आहे तो आवर्जून करा. हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. भगवान शिवशंकरांची सुद्धा कोणती सेवा करायची, तर बघा सेवा ज्या आहे त्या आपण आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये खूप साऱ्या सेवा दिलेल्या असतात, आपण कोणत्याही करू शकतो भगवान भोलेनाथांची आणि भगवान विष्णूंची. तर आपल्याला जी कोणती सेवा करणं शक्य होईल, तुम्ही कालभैरवाष्टकम म्हणू शकता, तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात शेवटी शंकराची आणि भगवान विष्णूंची आरती करायची आहे. आणि हा जो वैकुंठ चतुर्दशीचा उत्सव आहे तो आनंदाने आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी नैवेद्यामध्ये तुम्ही काय दाखवू शकता, तर गोडाधोडाचं काहीतरी, जसं की खीर असेल किंवा मग इतरही काही पदार्थ असतील, तर हे पदार्थ तुम्ही या दिवशी नक्कीच नैवेद्यामध्ये दाखवू शकता. रात्री 12 वाजता एक पदार्थ केला, शिरा बनवा, तुपातला शिरा, किंवा मग तुम्ही खीर बनवू शकता आणि ही खीर दोन्हींना म्हणजे भगवान भोलेनाथ आणि भगवान शिवशंकरांना आपण अर्पण करू शकतो. फुलं वगैरे आपण अर्पण करायचे आहेत आणि अशा पद्धतीने ही गळाभेटीचा जो दिवस आहे वैकुंठ चतुर्दशीचा तो आपल्याला साजरा करायचा आहे. छोट्या मोठ्या सेवा जर तुम्ही या दिवशी केल्या तर त्यांचं फळ जे आहे ते आपल्याला खूप छान मिळतं आणि महत्त्वाचा दिवस आहे, अजिबात वाया घालू नका. वर्षभरातून एकदाच ही संधी येते आणि म्हणून ही संधी आपण वाया घालू नका. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.